विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी अर्थातच तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. टेटचा निकाल रिवाईज होऊन लागलेला आहे आणि त्यानंतर कास्ट वाईज आता कॅटेगरी वाईज आपल्याला माहिती आहे की ज्या मेरिट लिस्ट आहे ते ते डिक्लेअर करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये साहजिकच प्रश्न निर्माण होणार होता की सर माझा नंबर आता माझ्या कॅटेगरीमध्ये या स्थानावरती मी आहे तर माझा सिलेक्शन होईल की नाही, सर मी महिला आरक्षणाचा फायदा घेऊ इच्छिते किंवा मी समांतर आरक्षणाचा फायदा घेऊ इच्छितो किंवा तसे कागदपत्र माझ्याकडे आहेत, सर माझ्याकडे कुठल्याही पद्धतीचं समांतर आरक्षण नाही आहे, महिलासुद्धा मी नाही आहे, तर मग अशा परिस्थितीमध्ये माझं शिक्षण हे झालेलं आहे, माझा पहिला पेपर, सेकंड पेपर किंवा मग माझं शिक्षण हे झालेलं आहे, माझं सिलेक्शन होईल का, अशा संदर्भातले प्रश्न साहजिकच अभियोग्यताधारकांच्या मनामध्ये निर्माण होणं हे साहजिक आहे. त्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, एस सी बी सी कॅटेगरीसाठीच आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळं एस सी बी सी कॅटेगरीमध्ये साधारणतः दहा टक्के आरक्षण आपल्याला माहिती आहे, त्याच्यानुसार आपण कट ऑफचा आज अभ्यास करूयात. बघा, एक एस सी बी सी कॅटेगरीमध्ये महिला जे अभियोग्यताधारक आहेत त्यांची संख्या नऊ हजार आठ एवढी आहे. पुरुषांची संख्या आता मात्र वाघांसारखी कमी होत चाललेली आहे, त्यांची संख्या फक्त सहा हजार दोनशे बारा एवढी आहे. म्हणजे महिलांच्या तुलनेमध्ये पुरुषांचं प्रमाण हे कमी नाही कमी आहे, त्यामुळे सरळ सरळ महिलांचा कट ऑफ हा वाढण्याची शक्यता आहे. आधी पूर्वी उलटं असायचं की पुरुषांचा कट ऑफ हा जास्त असायचा, ठीक आहे. आता हे म्हणजे वाघ झाले वाघ आहे की नाही, म्हणजे आणि ह्या ला महिलांनी सुद्धा अशा पद्धतीनं फॉर्म भरले टेटमध्ये की जशी काही लाडकी बहीण योजना आहे, लाडक्या बहीण योजनेमध्ये जसं धड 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 फॉर्म भरले आणि पैसे आले बिन खात्यावर, तसंच इकडे बिन धड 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 फॉर्म भरले आणि पुरुषांचे बघा इकडे भड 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 कमी झाले, इलाजच नाही काही. मग आता महिलांची एक आहे म्हणजे टोटल आपण महिला अधिक पुरुष या दोघांनी अभियोग्यताधारकांची एस सी बी सी कॅटेगरीमधली जर आपण संख्या बघितली तर साधारणतः किती आहे, पंधरा हजार दोनशे वीस एवढी आहे. आता बघा ह्यामध्ये जर आपण बघितलं तर समांतर समांतर आरक्षणाचा फायदा घेत असताना महिला, त्याच्यानंतर अंशकालीन, एक्स आर्मी मॅन, त्याच्यानंतर स्पोर्ट्समन, ऑर्फन म्हणजे अपंग, त्याच्यानंतर प्र प्रकल्पग्रस्त आणि भूप भूकंपग्रस्त अशा पद्धतीच्या कॅटेगरी आहे. याच्यामध्ये जर आपण बघितलं विद्यार्थी मित्रांनो तर एकशे चाळीसपेक्षा जास्त मार्क असणारे फक्त सातशे बावीस विद्यार्थी आहेत आणि शंभरपेक्षा कमी मार्क्स असणारे विद्यार्थ्यांची संख्या आहे आठ हजार सातशे त्रेचाळीस. ह्या संख्येच्या वर म्हणजे शंभरच्या वर ज्यांचे मार्क्स आहेत साधारणतः ते या रेंजमध्ये सध्या खेळू शकतात, ठीक आहे. ज्यांचे मार्क शंभरपेक्षा कमी आणि जर त्यांच्याकडे ह्यापैकी रिझर्वेशन कुठलंही असेल एस सी बी सी कॅटेगरीमध्ये तर ते या प्रक्रियेमध्ये शंभर टक्के टिकून आहे, तुम्ही काही काळजी करू नका. जर समजा तुम्ही स्पोर्ट्स कॅटेगरीमध्ये असाल आणि एस सी बी सीमध्ये असाल, पेपर फर्स्ट पास आहे तर तुम्हाला चान्सेस आहे, किंवा सेकंड पेपर पा पेपर पास असाल किंवा ऑर्फन आहात एस सी बी सी कॅटेगरीमध्ये तर तुम्हाला त्या ठिकाणी प्रचंड कमी कॉम्पिटिशन असते, त्यामुळे लागण्याची शक्यताही नाकारता येत नाही. बघा आता जर आपण महिला आणि पुरुष उमेदवारांचा एकंदरीत ढोबळमानाने जर अभ्यास केला तर त्याच्यामध्ये काही असे असतील की ज्यांचं बी ए डी एड झालेलं आहे, काही जणांचं B S C D Ed झालेलं आहे. तर ज्यांचं बी ए डी एड किंवा B S C D Ed झालेला असेल, ह्यांनी एकतर पहिला पेपर पास केलेला असेल किंवा दुसरा किंवा दोन्ही पेपर पास केलेले असतील. ज्या उमेदवारांनी बी ए डी एड किंवा एम ए डी एड झाल्याच्या नंतर किंवा B S C M S C D Ed झाल्याच्या नंतर पहिला आणि दोन्हीही पेपर पास असतील तर अशा विद्यार्थ्यांचे लागण्याचे चान्सेस जास्त आहेत जर त्यांचा स्कोअर हा शंभरपेक्षा जास्त असेल. आता dependently it is depend upon how many total number of vacancies that will be generated in the upcoming teacher recruitment दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीसच्या टीचर शिक्षक भरतीमध्ये साधारणतः किती जागा येतील त्यावरती ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून राहणार आहेत. परंतु तरीसुद्धा मला असं वाटतं की पेपर एक आणि पेपर दोन डी एडच्या बेसवरती ह्यांचा कट ऑफ साहजिकच कमी राहील. ठीक आहे. त्याच्यानंतर B S C B Ed ज्यांचं झालेलं असेल अशा कार्यकर्त्यांसाठी मात्र थोडीशी धोक्याची घंटा आहे, कारण की B S C B Ed झाले त्याच्यानंतर M S C B Ed झालेले असतील विद्यार्थी तर ह्यांचा कट ऑफ खूप जास्त लागतो. पर्यायानं ते गणित विषय किंवा विज्ञान त्यांचं बॅकग्राऊंड असल्या कारणामुळं त्यांना जे मार्क्स मिळालेले आहेत, ठीक आहे, म्हणजे हे जे आपण एकशे चाळीसच्या पेक्षा जास्त मार्क असलेले जे सातशे बावीस बहात्तर कार्यकर्ते आहेत तर त्याच्यामध्ये शंभर टक्के मॅथ्स सायन्सवाले जास्त असू शकतात. यापैकी काही बी एड डी एडवाले सुद्धा असू शकतात. ठीक आहे, म्हणजे त्यांनाही आपण कमी लेखणार नाही, परंतु त्यांची संख्या निश्चितच कमी असणार आहे हे मी शंभर टक्के सांगू शकतो. ठीक आहे. आता बघा, ज्या विद्यार्थ्यांचं एम ए बी एड झालेलं आहे तर यांना विथ इंटरव्ह्यू किंवा विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा शक्यता असू शकते जरी त्यांचा स्कोअर कमी असेल. समजा एखाद्या कार्यकर्त्याचं शिक्षण हे दोन विषयामध्ये एम ए झालेलं असेल तर त्यांना निश्चितच त्या ठिकाणी चान्स आहे. बघा, शंभर टक्के मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की आपण एकूण विद्यार्थ्यांची संख्या जर कन्सिडर केली तर ती पंधरा हजार दोनशे वीस एवढीच आहे, साधारणतः दहा टक्के आरक्षण आहे. म्हणजे जर समजा दहा हजार जागा आल्या तर एक हजार जागा तुमच्यासाठी असतील, म्हणजे प्रत्येक पंधरापैकी एक विद्यार्थी लागलेला आहे. ठीक आहे की नाही? समजा पंधरापैकी साधारणतः प्रत्येक प्रत्येक पंधरा विद्या विद्यार्थ्यांपैकी साधारणतः एक विद्यार्थी तर लागायला पाहिजे असं मला तरी वाटते. आता याच्यापैकी जे आठ हजार सातशे त्रेचाळीस आहेत ह्यांना शंभरपेक्षा कमी मार्क्स आहेत, ठीक आहे, तर त्यांच्यामुळे ह्यांचे चान्सेस जवळपास कमी आहेत. ठीक आहे, म्हणजे मी नाही असं म्हणत नाही, जर त्यांना समांतर आरक्षणाचा फायदा झाला तर त्यांच्यापैकी सुद्धा लागू शकतात. ठीक आहे, शेवटी नशीब. परंतु मग आता कॉम्पिटिशन राहिलं किती, आठ हजार सातशे त्रेचाळीस जर आपण ह्याच्यामधनं काढून टाकले तर मग उर्वरित विद्यार्थ्यांमध्ये फक्त कॉम्पिटिशन आहे. ठीक आहे, त्यांच्यामध्ये ज्यांचं नशीब एज्युकेशन वाईज चांगलं बेटर असेल त्यांचं सिलेक्शन नक्की होईल. शेवटी बघा, हे नशिबासोबत आहे की नाही, म्हणजे मार्कसोबत आणि आपल्या हा काय म्हणतात कठोर मेहनतीसोबत आपलं नशीबसुद्धा मला असं वाटतं की मिक्स होणं खूप गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टींचा परिपाक म्हणजे ही सरकारी नोकरी असते. अनेकांच्या जवळ येते, जवळून चालली जाते, त्याच्यामुळे डॉक्युमेंट्स वगैरे सुद्धा व्यवस्थित ठेवून दे जा. मला असं वाटतं की एस सी बी सी कॅटेगरीमध्ये फारशी काही त्या ठिकाणी कॉम्पिटिशन नाही आहे, परंतु आपल्याला काही दहा पंधरा जागा नाही पाहिजेत, आपल्याला फक्त एक जागा पाहिजे. ठीक आहे, और एक जागे की किंमत तुम क्या जानो अभियोग्यता धारक बाबू, असा प्रश्न विचारण्याची वेळ आपल्यावरती येऊ नये. असं जर तुम्हाला वाटत असेल तर मग शिक्षक भरतीच्या जास्तीत जास्त जागा येण्यासंदर्भामध्ये आपण सर्वांनी जो सातत्यपूर्ण लढा उभारलेला आहे त्यामध्ये सर्वांनी सहभागी होऊयात, एकत्रित होऊयात, जिंकूयात. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये धडाल लिहा, कारण की कमेंट लिहिण्यासाठी पैसे लागत नाहीत. बाकी काळजी घ्या. खूप खूप धन्यवाद.